नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. एसटी महामंडळाचा विविध मागण्यांसाठी कर्मचाऱ्यांनी चे आज धरणे आंदोलन. आपण शहादा डेपो या ठिकाणी गेल्यानंतर येथील कर्मचाऱ्यांच्या धरणे आंदोलन सुरू होते. या ठिकाणी त्यांनी आपल्या विविध मागण्या शासनापुढे मांडल्या आहेत. त्या प्रत्यक्षरित्या तेथील कर्मचाऱ्यांकडनं आपण जाणून घेऊया.
कामगार एकजुटीचा, हम सब एक है, हम सब एक है, कामगार एकजुटीचा.
आज महाराष्ट्र संयुक्त कृती समितीच्या वतीने दिनांक 9 ऑगस्ट रोजी आम्ही आंदोलनाची हाक दिली होती. त्या आंदोलनाच्या वेळेस 7 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्र्यांनी बैठक लावली आणि त्याच्यामध्ये मार्ग न निघाल्यामुळे मॅनेजमेंटशी चर्चा करून 20 तारखेला पुन्हा चर्चा करण्यात येईल असं आश्वासन दिलं नव्हे तर लेखी पत्र दिलं आणि ते पत्र दिल्यानंतरसुद्धा 20 गेली, 21, 22 आणि 2 तारीख येऊन गेली, म्हणजे दुसऱ्या आंदोलनाला दिलेल्या तारखेची वेळ येऊन गेली, तोपर्यंत मुख्यमंत्र्यांनी आमच्याशी चर्चा न केल्यामुळे हे आजचं धरणे आंदोलन कृती समितीच्या वतीने करण्यात येत आहे. त्यात प्रमुख मागणी राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन आणि पगाराची हमी एवढ्या दोनच मागण्या घेऊन आमचं कृती समितीचं आंदोलन आहे. धन्यवाद.
तुमचे ज्या वेगवेगळ्या संघटना आहेत, सर्व संघटना एकत्र या आंदोलनाला पाठिंबा देत आहेत की फक्त काही संघटना देत आहेत?
जेवढे म्हणजे महाराष्ट्र लेवलला जेवढ्या संघटना आहेत त्यात दोन पक्षाच्या संघटना वगळता अन्य सर्व संघटना कृती समितीमध्ये आहेत आणि पक्षांच्या संघटनाला या पत्राद्वारे विनंती करून, फोनद्वारे विनंती करून कृती समितीमध्ये सामील व्हा आणि या कृती समितीचं नेतृत्व आपण करा अशी विनंती करून देखील त्या पक्षाच्या संघटना असल्यामुळे कृती समितीमध्ये सामील झाल्या नाहीत.
संघटनेच्या वतीने सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मग आता ही संघटना तुमची अतिशय मजबूत आहे असं आजच्या या संपावरून वाटतंय, तर त्याच्यावर तुमचं मत काय?
आमचं फक्त एवढं मत आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी चर्चेसाठी बोलावे आणि याच्या अगोदर चर्चेमध्ये मान्य झालेल्या मागण्यांवर पाठपुरावा करून एसटी कर्मचाऱ्यांचा पगार शासकीय कर्मचाऱ्यांवर करावे. माननीय मुख्यमंत्री लाडकी बहीण आणू शकतात, लाडका भाऊ योजना आणू शकतात, तर लालपरीचा सेवक लाडका नाही होऊ शकत का? रात्रंदिवस पावसा पाण्यामध्ये सेवा देणाऱ्या एसटी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांनी पगार देऊन न्याय द्यावा हीच आमची मागणी आहे.